Audio Jungle.
तोफखाना पोलिसांनी मोटारसायकल चोराकडून केल्या एक लाख नव्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटारसायकल चोरीचं प्रमाण वाढत असल्यानं तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी रेकॉर्डवरील आरोपी चेक करून त्यांच्याकडे सखोल तपास करून मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणा असा तोंडी आदेश दिल्याने गुन्हे पो रिपीट गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील आणि पोलीस अंमलदार हे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकविरा चौक रोड या ठिकाणी पेट्रोलिंग करत असताना किशोर जयसिंग पठारे हा एका मोपेड मोटारसायकलवर जाताना दिसल्यानं त्यास हात दाखवून थांबवण्याचा इशारा दिला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यास भिस्तबाग चौक येथे थांबवून त्याच्याकडे असलेल्या मोपेड मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्यानं त्यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरची मोपेड सायकल चोरीची असल्याची सांगून त्याच्याकडून खालीलप्रमाणे चार मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून तोफखाना पोलीस स्टेशनचे चा रिपीट तोफखाना पोलीस स्टेशनचे चार गुन्हे उघडकीस आलेत.
Audio Jungle.